जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहे ते सिरीज घेऊन आलेलो आहे. तर पहा, आज आपण नवीन घटक घेऊन आलेलो आहे, कोल्हापूर SP. इथे फॉर्म आलेले आहे 1992 आणि हा फॉर्म पाठवलेला आपला अनिकेत सूर्यवंशी भाऊने, तर त्यांचे खूप खूप आभार. त्यानंतर पुढील अर्ज बघा, SRPF बलगट क्रमांक 14, 5575. त्यानंतर आहे पुढील घटक SP Nanded 7090. त्यानंतर पुढील घटक आहे छत्रपती संभाजीनगर 31,396 प्रिझम कारागृहासाठी. त्यानंतर आहे पुढील घटक CP Mumbai police कॉन्स्टेबलसाठी 1,40,128. त्यानंतर आहे पुढील घटक काटोल नागपूर SRPF 432. पुढील घटक आहे SP Beed 5365. तर पहा, सर्वांनी आपले भरलेले अर्ज या नंबरवर पाठवायचा आहे, 9665310334 या व्हॉट्सअप क्रमांकावर सर्वांनी आपला भरलेला अर्ज पाठवायचा आहे. स्क्रीनशॉटसुद्धा पाठवू शकता. सर्वांनी अर्ज पाठवा, तेव्हाच आपण ही सिरीज कंटिन्यू ठेवू शकणार आहे.